नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर सकाळी आता मुलांचा टिफिन वगैरे झालेला, ते स्कूलला पण गेले. आता वाजले सकाळचे पावणे आठ आणि आता यांच्या टिफिनची तयारी करते मी. तर आज आहे ना मला मस्त चवळीच्या दाण्यांची हिरव्या मिरचीची भाजी बनवून घ्यायची, तर तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करायची मला. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आधी ना मी काय काय वाटण करते ते पाहून घ्या. आता याच्यात मी शेंगदाण्याचं कूट केलेलं होतं, तर त्याचं वालं आहे, शेंगदाण्याचं कूट पण लागणार आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर मग लसूण, कढीपत्ता आणि त्याच्यानंतर मग हिरव्या मिरच्या पण घेतलेल्या आहेत मी पा. तर एकच तिखट मिरची घेतली आहे, बाकी साध्या घेतलेल्या आहे, जास्त तिखट पण नाही, थोडंसं कट. आणि हा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे पा. आता हे जे मिश्रण आहे ना हे सगळं मी आता मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेते. जटा मुकुट करनीत माता अनुसया, उठ रे उठ बापा, उठ रे उठ बापा. हे पा छान बारीक झालेले आहे आता. स्वामी राज उठले, जिरं राई अशी फोडणी देऊन घ्यायची. आणि आता हे जे वाटण आहे ना हे टाकून घेऊ आपण. छान असं परतून झालेलं आहे आता. लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कढीपत्ता आहे ना त्याची पेस्ट मस्त परतून झाली आहे, तेल सुटलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी चवळीचे दाणे आहेत ना ते टाकून घेते का. आणि चवळीचे दाणे टाकल्यानंतर पण हे छान परतून घ्यायचे आपल्याला. मी हिरवी मिरची टाकलेली ना त्याच्यामुळे चटणी थोडीशी कमीच टाकणार आहे. हळद टाकायची आहे, मीठ टाकायचे चवीनुसार. तुम्ही कांदा पण कापून घेऊ शकतात, पण मी काही कांदा टाकलेला नाही. मीठ. आता हे पुन्हा एकदा परतून घेते छान. पाणी टाकून दिलं मस्त. आणि हे थोडंसं शेंगदाण्याचं कूट आहे ना ते पण टाकून घेतलं. आता आता सगळ्यात शेवटी मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर.
आता झाकण लावून घेते आणि दोन शिट्ट्या होतील फक्त, कारण चवळी ना कडक आहे थोडीशी, मग त्याच्यामुळे म्हटलं शिट्टी झाली ना मस्त नरम होते चवळी. घरातले बाकीचे कामं होता तोपर्यंत मी कपडे लावून दिले होते मशीनमध्ये, कारण ना सुकत नाही ना मग लवकर, पाणी पावसाचं पाऊस सुटला की परत ते ओले होऊन जातात, त्याच्यासाठी आधी लावून दिले होते. आणि तुम्ही ह्या आमच्या झुल्याबद्दल बऱ्याच जणांनी कमेंट्स पण केल्या होत्या की खाट अशी उलटी नको पाहिजे किंवा काय, तर ती खाट आम्ही आता शिदी करून टाकलेली आहे. आणि आधी त्याला दोर बांधलेला होता ना, तर आता बंगळीच्या ज्या कड्या असतात ना तशा कड्या आम्ही लावून टाकल्या, तर आता पूर्ण लूक त्याचं ना बंगळीसारखंच येतं आहे. तर पूर्ण काही दाखवलं गेलं नाही व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल मी तुम्हाला. आणि कालचा जो मी टेरेस गार्डनचा छोटासा म्हणजे क्लिप टाकली होती ना व्हिडिओमध्ये, तर त्याचे पण तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या आहेत, ते पण मी दाखवेल एखाद दिवशी. आता हा व्हिडिओ जो आहे ना तो आधीचाच शूट झालेला आहे, तर त्याच्यामुळे मी काही ते टेरेस गार्डनचं दाखवलं नाही, नक्कीच मी दाखवेल पुढच्या अपकमिंग व्हिडिओजमध्ये. क्लिनिंगचे सगळे कामं माझे सकाळीच झालेले होते, ते काही मी शूट केले नाही आज. आणि आता किचन ओटा पाहतो मी, माझा ना असाच पसारा होऊन जातो किचन ओट्यावर, काय करावं काही समजत नाही. मी किती प्रयत्न करते की जास्त पसारा नाही म्हणजे नको व्हायला पाहिजे किचन ओट्यावर, पण आहे ना सकाळची जी घाई राहते ना, मुलांचा डबा, नाश्ता, यांचा डबा, मग त्याच्यामुळे ना असं होऊनच जातो तेवढा पसारा. कारण एवढ्या एक दोन तासामध्ये सगळं नाश्ता स्वयंपाक वगैरे करायचं म्हटलं म्हणजे बाकीचं आपण लगेचच्या लगेच भांडे धुत नाही, लगेचच्या लगेच ठेवत नाही, मग त्याच्यामुळे असं होऊन जातं. पण मग मला आहे ना आता थोडंसं लवकर उठून आहे ना थोडंसं माझं रुटीन बदलवायचं आहे, कारण आता सुट्ट्या होत्या मुलांना, तर ती सवय मोडून गेली माझी थोडीशी. <laughs> आता पा मस्त आज रात्रीच्या जेवणामध्ये ना पावभाजीचा बेत होता.
आता तुमच्यासोबत आहे ना एक वस्तू शेअर करायची मला, जी amezon वरुण मागवलेली मी. असा बॉक्स आहे, आधीच मी तो ओपन करून पाहून घेतलेला आहे त्याच्यामध्ये काय वस्तू आहे बॉक्स, कारण आता खूप गरजेची म्हटलं त्याच्यासाठी मागवली.
आणि कशी येते पण मी तुम्हाला दाखवते काय येते. हे मी मागवलेलं आहे व्हॅक्यूम क्लीनर. आणि आता कसं ते गाडी वगैरे क्लीन करण्यासाठी पण लागेल म्हटलं. आणि आपला जो सोफा आहे ना, तर सोफा किंवा मग अशा काही गोष्टी फॅन वगैरे असं क्लीन करण्यासाठी आणि कमी जागेत बसेल किंवा मग असं छोटं व्यवस्थित हँडल करता येईल असं व्हॅक्यूम क्लीनर आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता काय काय त्याच्यात. आधीच ओपन करून पाहिलं गेलेलं आहे ते. हे त्याचीवाला पाईप आहे हा. हे असं आहे, ही इकडं वायर
आणि ती जी वायर दिलेली ना ती पण खूप मोठी, म्हणजे आपण असं लांबून पण ते क्लीन करायच्या वेळेला वगैरे वायर अशी लांबवू शकतो.
हे अडॅप्टर आहेत तिथे.
हं काय
वेगवेगळे वेगवेगळे अडॅप्टर आहेत ते.
इकडं असे याला खाली चाकं पण आहेत असे, आणि याच्याने असं क्लीन होईल, म्हणजे असं फ्लोअर क्लिनिंगसाठी हे येते.
फ्लोर.
हे जॉईन कसं करायचं ते पण करून पण तुम्हाला दाखवते मी. आणि हे त्याच्यासाठीच्या वस्तू आहेत बाकीच्या, बाजूला ठेवते.
बेड कशा का
हो मग तुम्ही कृष्णा भेळ बनवते आपली आणि ती विचारते भेळ खाल का म्हणून.
हो.
कार कारमधल्या वस्तू साफ करण्यासाठी, म्हणजे सीट वगैरे आपलं जे काय असेल ना ते साफ करण्यासाठी. तर आता हे जॉईन करून दाखवते मी तुम्हाला. इकडे ह्या पुढच्या वस्तू लावून समजा इकडं असं जॉईन करू शकतो हे, आणि डायरेक्ट हे असं करू शकतो समजा असं येते.
हां.
आणि त्याच्यानंतर हे पण म्हणजे हे ना याचं कीबोर्ड किंवा मग खिडकीमधली घाण वगैरे असं क्लीन करण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. हे असं लावू शकतो आपण. आणि जवळचं वस्तू करण्यासाठी आपण इथं इथं पण पकडून होऊ शकतं, नाहीतर मग उभं राहून करायच्या वेळेला आपण हे असे मागे अडॅप्टर लावून आहे ना असं मागे आपण इथं पण पकडून ते असं पूर्ण क्लीन करू शकतो. आता याच्याने मी पहिले मग खिडकी क्लीन करून टाकली. तर आता इथं पाहिजे खिडकी तुम्हाला. आता या टूलचा वापर तुम्हाला मी दाखवते.
चलो.
हे पण डायरेक्ट लागतं इथं, आणि याच्याने पण तुम्हाला मी क्लीन करून दाखवते.
तर हे पहा आपले असे सोपे असतात ना, तर त्यांचीवरची जी डस्ट असते, की काही धूळ वगैरे असते ना, तर ती आपण जर क्लीन करायला गेलं असं कोरड्या कापडने तर ती अशी खाली चालली जाते त्या कापडच्या खाली, म्हणजे अशी रुतून जाते आणि मग पुन्हा ते कापड पण आपलं खराब होतं. पण मग याच्याने कसं एकदम वरच्या वर आहे ना ते ती धूळ आहे ना म्हणजे खेचून घेतं आणि त्याच्यामुळे आपला सोफा तसाच तसा राहतो. आणि त्याच्यानंतर इकडं तुम्ही बघताय की आपण गाडी किंवा काय असं जे क्लीन करू शकतो आणि किती घाण याने साचवली ते पण मी तुम्हाला दाखवते पहा.
परत त्याच्यानेच ओढून घेऊ आपण.
एवढी माती निघाल.
बऱ्याच वेळेला काय होतं, आपण कापडने किंवा काय असं झाडूने जेव्हा साफ करतो ना, तर तिथली धूळ उठते आणि अजून पुन्हा घरातल्या दुसऱ्या वस्तूंवर किंवा दुसरीकडे ती उडते आणि बसते. आणि स्पेशली गाडीमध्ये किंवा मग आणखीन ह्या खिडक्यांची धूळ असते ती, किंवा मग सोफ्याची गाद्या असतात आपल्या, त्या पण आपल्याला क्लीन करायच्या असतात, तर त्यांच्यासाठी हे जे टूल आहे ना ते खूप बेस्ट आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथंच संपूया आणि लाईक शेअर कमेंट नक्की करा व्हिडिओला. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.